The Daily Update News.
उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्या पथकाने पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण हद्दीतील ग्राम चिखली येथे मोठी कारवाई करत मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या प्रतिबंधित गांजा सदृश अंमली पदार्थांची लागवड उघडकीस आणली आहे. कारवाईचा तपशील: तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. माहिती: पोलीस हवालदार सहाशे अठ्ठ्याण्णव सुनील मदने, पोलीस हवालदार एकवीस सत्याहत्तर शंकर ताळीकुटे आणि पोलीस अंमलदार चौवेचाळीस जुनेद सय्यद यांना गोपनीय माहिती मिळाली की ग्रामचिखली येथील शेतशिवारात एका शेतकऱ्याने प्रतिबंधित गांजा वनस्पतीची लागवड केली आहे आणि तो स्वतः पिकाचं रक्षण करतोय. पथक या माहितीच्या आधारे प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत आणि त्यांच्या अधीनस्थ पथकाला कारवाईसाठी पाठवण्यात आलं. छापा: सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत आणि पथकाने ग्रामचिखली येथील शेतशिवारातील चिंतामण हरिभाऊ डाखोरे, वय पासष्ट वर्ष, राहणार चिखली यांच्या शेतात छापा टाकला. जप्त मुद्देमाल: छापा दरम्यान शेतात चौऱ्याऐंशी किलो नऊशे ग्रॅम वजनाचा अंदाजित बारा लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा प्रतिबंधित गांजा मुद्देमाल मिळून आला आणि तो जप्त करण्यात आला. गुन्हा: सदर प्रकरणी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अटक: आरोपी चिंतामण हरिभाऊ डाखोरे, वय पासष्ट वर्ष, राहणार चिखली, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यास अटक करण्यात आली आहे. मार्गदर्शक आणि सहभागी अधिकारी कर्मचारी: सदर गांजा रेड कारवाई श्री कुमार चिंता, माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ, श्री अशोक थोरात, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण, पोलीस उपनिरीक्षक राहुल देशमुख आणि त्यांच्या अधीनस्थ असलेले पोलीस हवाला सहाशे अठ्ठ्याण्णव सुनील मदने, पोलीस हवालदार एकाहत्तर सत्याहत्तर शंकर ताळीकुटे, पोलीस हवालदार रवींद्र गावंडे, पोलीस हवालदार विनायक चव्हाण, पोलीस हवालदार सचिन बंकेवार, पोलीस अंमलदार मोहताज, संतोष राठोड, शोएब शेख, सर्व पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण, पोलीस अंमलदार चौवेचाळीस जुनेद सय्यद आणि पोलीस अंमलदार चारशे अठ्याहत्तर जुबेर सय्यद यांनी सहभाग घेतला. नागरिकांना आवाहन: अशा प्रकारे कोणीही इसम अवैधरित्या गांजा किंवा इतर मादक पदार्थ विक्री, वाहतूक किंवा स्वतःच्या शेतात लागवड करीत असल्यास नागरिकांनी निर्भयपणे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पुसद येथे माहिती कळवावी, असे आवाहन पोलीस विभागानं केलंय. माहिती कळविणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.